अरे, ये मैं ही हूँ.
विश्वास नाही बसत आहे त्याचा. अँकर कुठे?
एक बार बाबू के लिए hip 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 hip.
Ganpati Bappa!
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
हर हर बाबू शेठ.
भेटायला येतोय सिनेमा बाबू. बाबूमधनं अंकित मोहनचा एक वेगळा अवतार आपल्याला पाहायला मिळणार. वा, बाबू नाही, बाबू शेठ म्हणायला पाहिजे. बाबू शेठ. सो आता बाबू शेठ पण आपल्यात आहेत आणि सिनेमाचा बाबू पण आपल्यात आहे. मयूर सर, स्वागत आहे तुमचं. रुचिरा, स्वागत आहे. खरं तर अतिशय मोठी फिल्म आणि मला वाटतं की अनेक मराठी सिनेमांचं लॉन्च असेल किंवा poster launch, music launch, song launch मी होस्ट केलं, पण इतकं दिमाखदार हे म्हणजे माझ्यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे. सो माझ्या सगळ्या बांधवांना आता विनंती, एकदा संपलं की तुम्ही थांबणार नाही, पण तुमच्या प्रत्येक माध्यमातून या सिनेमाच्या या लॉन्चला तुम्ही प्रसिद्धी नक्की द्या. सगळ्यात आधी सुरुवात करूया अंकित बद्दल. अंकित, सॉलिड एनर्जेटिक परफॉर्मन्स तुझा तिथूनच बघतोय आम्ही. काय सांगशील बाबूबद्दल आणि या गाण्याबद्दल? सबसे पहले तो आप सब लोग अपने लिए ताली बजाओ यार. या! और एक बार बोलो, मेरे सारे भाई लोग फ्लावर में खड़े हैं ना, अरे भाई कैसा लगा गाना?
मस्त.
कड़क ना? अरे हाथ तो उठा दो, बोलो राधे राधे.
तो मेरे ख्याल से कैप्टन शिफ्ट हो रहा है, उससे हम शुरुआत करते हैं.
जी जी, मयूर सर से शुरुआत करेंगे.
All due respect to Mayur.
Mayur sir.
Mic चालू आहे? हा, चालू आहे ना?
चालू है.
आगरी तडका, आगरी मसाला घेऊन बाबू तुमच्या आमच्यातला सगळ्यांमधला एक हिरो.
अच्छा. अच्छा. हा. बर.
एनर्जी बघितली असेल.
प्रचंड.
हा, सो त्यापेक्षाही काहीतरी जास्त आम्ही घेऊन येतोय. मराठी चित्रपटसृष्टीत सगळ्यात पहिल्यांदा, सगळ्यात पहिला आगरी कोळी चित्रपट.
वा वा वा. चित्रपटाला आगरी कोळी असा मसाला आहे आणि मुळात ती सगळीच माणसं फार जिंदादिल असतात, मस्तीखोर असतात, एनर्जेटिक असतात. ती सगळी बाबूमध्ये पाहायला मिळणार आहे आम्हाला.
ह्याच्यापेक्षा जास्त आहे.
<laughs> क्या बात आहे. मला तुम्हाला बाबूचं आता आपण सॉन्ग लॉन्च केलं, टायटल सॉन्ग, त्याच्याबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल. म्हणजे संतोष मुळेकरांचं म्युझिक आहे आणि कांगण्यांनी ते लिहिलेलं आहे, मंगेश कांगण्यांनी.
हा.
सो त्याबद्दल थोडंसं.
गाण्याबद्दल एक लाईन आम्ही सुचवलेली, मंगेश सर आणि आम्ही डिस्कस करताना की बाबू असताना मायकल नसताना.
अच्छा.
डायलॉग होता, बाबूची पहिली एंट्री होती, फिल्मला डायलॉग होता, बाबू असताना मायकल नसताना कडक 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 कडक.
वा.
ह्याच्यावर बाबूची एंट्री होती.
बर.
मग ते म्हणाले पण ह्याच्यावर गाणं म्हणजे एक हुकलाईन आपण करूयात का?
कसं लिहायचं, काय लिहायचं?
ते म्हणजे सर करा. आणि ते कमाल आहे. आणि जी काही कमाल त्यांनी केले, संतोष सरांनी त्याला हे दिलंय, नकाश अझीज यांनी ते गाणं गायलंय.
यांनी ते गायलंय, आता मी बोलणारच होतो त्याबद्दल.
हां. सो जेव्हा हे गाणं तुम्ही ओरिजिनल फिल्ममध्ये किंवा कोणत्याही म्युझिकल चॅनलवर ऐकाल ना, तेव्हा अजून कडक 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 मजा येणार.
क्या बात आहे. आणि कडक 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 एनर्जी अंकित तुझी पण आहे. सगळ्यांच्या मनात असा एक प्रश्न पडला आणि आता ते सगळे फॅन्स पुणेकर पण थांबलेले तिकडे.
ये वो मेरे बंदे हैं.
नहीं, ये आपके वो उधर उधर खड़े हो, वो आपके फैंस खड़े हैं ना. ये एनर्जी लाते कहाँ से आप मतलब?
विरासत मिली.
विरासत में मिली है.
नहीं यार, कुछ ना डिफेक्टेड पीस जब ऊपर से बन जाते हैं ना, तो मुझे लगता है मेरे जैसे होते हैं.
क्या बात है! अगर आपके जैसा हर पीस बने ना, मतलब कमाल है. पण बाबूचा एक्सपिरियन्स?
सबसे पहले तो मी तुमचा सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद करतोय. तुम्ही मला एक्सेप्ट केलं आणि महाराजवर माझी जितकी फिल्म होती तुम्ही एक्सेप्ट केली आहे, खूप पसंत केली आहे. सगळ्यात पहिले धन्यवाद. आणि ही पण तुमची फिल्म आहे, ही माझी नाही आहे. एक अटेम्प्ट जो मयूर का फेथ था और बाबू सर का एक विजन था कि उन्हें बाबू दिखाना है, उनकी रिअल लाईफ पे है, बट रिअल लाईफ के अंदर भी इतनी ज़्यादा रियलिटी आ गई ना इस फिल्म के अंदर, मतलब which is unbelievable. मैं अगर बाबू की बात करूं,
सर वैसे है, दिखाते नहीं है.
अच्छा,
नहीं, मतलब अबे रियल और रील में फर्क होता है ना. तो जो दिल्ली वाला अंकित था और जो आज महाराष्ट्र वाला अंकित है, वो दोनों फ्लेवर आपको इसके देखने को मिलेंगे.
वा,
और ह्यूमर है, मस्ती है, अमेजिंग सॉन्ग्स है, एक्शन है, बट उन सबके अलावा ना I think महाराज का खूप खूप धन्यवाद, एक सोल है फिल्म के अंदर, जो सोल हर किरदार ने ना उतनी ही निभाई है जितनी शायद बाबू ने निभाई है.
राईट,
तो अगर पूरी टीम साथ नहीं होती तो शायद मैं इसको निभा नहीं पाता. एंड रुचिरा ने मेरे हाफ ऑपोजिट रोल प्ले करा है. She was my half girlfriend in the film.
अच्छा.
बाकी कहानी पूरी नहीं बताऊंगा, वो थिएटर में देखनी पड़ेगी.
नाही नाही नाही, तसं इथे सगळ्यांना आमचं म्हणजे आमची प्रेस नोट गेली आहे. सो नेहा हाफ आहे की फुल?
नहीं, फिल्म में हाफ है, वैसे तो सिंगल है मेरा.
रुचिरा, तुझ्या भूमिकेबद्दल, बाबूबद्दल आणि हे इतकं ग्रँड, इतकं भारी झालंय, कसं वाटतंय तुला?
बापरे, म्हणजे आता अंकितने हे जे काही डिस्क्लोजर केलं त्याच्या स्पीचचं.
आज हम आराम से बात कर रहे हैं, आज हम आराम से बात,
हां, अरे यार, I'm already done with controversies. <laughs> No more controversies. आणि हा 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 वैसे
नहीं, मैं कह रहा हूँ आज इंटरव्यू आराम से होगा, वरना दीपिका का पेटेंट है इसका. रुचिरा बोलती ना, तगड़ा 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 तगड़ा, very good very good, thank you.
हा, म्हणजे स्पीड कमी असावा असं म्हणून.
ओके ओके, नाही, पुण्यात आल्यावर स्पीड कमीच करायला लागेल नाही का? नाही.
कसं काय पुणे?
अरे यार, मुंबईची मुलगी तुम्हाला हाक मारते. पुणेकरांचा आवाज माझ्यापेक्षा मोठा असला पाहिजे.
ए अख्खा महाराष्ट्र आपला आहे रे.
वा,
कसं काय पुणेकर?
हे सगळे तुला शूट करतायत आणि तुला ऐकण्यासाठी उत्सुक आहेत. आणि पुणेकर तुम्हाला स्लो व्हावं लागतं, सो आमचा रिप्लाय पण घ्यायचा.
नक्की नक्की. <laughs> सो मला एक दोन लाईन्स किंवा उखाणा म्हणा असं म्हणून मला सुरुवात करायला आवडेल.
अरे क्या बात आहे, विषयच नाही.
म्हणजे इथे बघा ना, मला आग्रह करायची गरजच पडत नाही, मी स्वतःच उखाणा घेते.
तू बोल, आम्ही ऐकतो, आम्ही रुचीनं ऐकतो, तू बोल.
आणि हा उखाणा खास पुणेकरांसाठी आहे, रुचिरा सेज स्टाईल बरं का. सो प्लीज पचवून घ्या. सो हा मला आत्ता सुचलाय, ठीक आहे. चहासोबत बिस्किट आवडतं मला मारी.
वा वा,
चहासोबत बिस्किट मला आवडतं मारी. मुंबई तो मेरी जान है, पण आपलं पुणे जगात भारी.
क्या आणि म्हणूनच पुण्यामध्ये
मस्त रुचिरा, मस्त.
अच्छा, अच्छा राइम हुआ, अच्छा राइम हुआ.
हा, अच्छा कोण बोला?
कौन बोला वहां से?
चालेल ना?
आणि म्हणून पुण्यात हा दिमागदार असा लॉन्च सोहळा.
एक सेकंड, ये तूने जो पहली लाइन बोली वो दोबारा रिपीट करिए, मला पण आता सुचलं.
चहासोबत बिस्किट मला आवडतं मारी.
माही माही.
मारी,
आता बाबू नहीं, बाबू शेठ की बारी आली.
क्या बात है.
आणि नाही, ठीक आहे, ठीक आहे, मी आहे इथे सावरायला, don't worry.
Mayur जरी टाळी वाजवली हो गया प्लीज.
आणि जे काही अंकित आमच्या केमिस्ट्रीबद्दल वगैरे बोलला आहे, तर हे जे आम्ही रेड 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 हे जे काही सगळं झालंय with the red carpet,
थोडासा काळा मिक्स रेड.
भाई ये मरून है, ये रेड नहीं है.
तू बंडा थोडं मागे ये रे बाबा, मला मागे कर जरा.
हा तो काळा मिक्स रेड बोला ना मग.
सो हे प्युअरली कोइन्सिडन्स असला तरी तर ती एक केमिस्ट्री आहे मी म्हणेन. आणि ती केमिस्ट्री जी मनापासून या प्रोजेक्टमध्ये आम्ही ओतली आहे मला असं वाटतं. आणि बाबू जसं अंकित सेड it rightly, आणि मी त्याला अंकित नाही सॉरी बाबूच म्हणेन, बाबू शेठ इकडे आहेत पण हा माझ्यासाठी कायम बाबूच राहील बरं. सो जसं बाबू म्हणाला की ही फिल्म आमची नाही आहे, ही फिल्म आता तुमची आहे आणि आपल्या सगळ्यांची आहे. मराठीतली किंवा आगरी कोळी भाषेतली ही पहिली मराठी फिल्म आहे. मी हाफ गर्लफ्रेंड म्हणा, पहिलं प्रेम म्हणा, हे सुप्रिया नावाचं कॅरेक्टर प्ले करते आणि जर सुप्रिया नसती तर बाबू पण नसता, बरं का, बरं का?
नहीं, आधे में नहीं होता, आधे में तो होता.
<laughs>
तुम्ही अजून 5 मिनिटं बोललात तर आम्हाला समजेल म्हणजे सिनेमा.
नाही नाही नाही,
नहीं नहीं नहीं, अरे इतना कुछ है भाई, तू समझ ही नहीं पाएगा.
नाही ना,
हां, फिल्म देख के समझ पाओ.
ते त्यांचा चेहरा बघणार डिरेक्टर अजून काय म्हणून.
नहीं, वो कह रहा है क्लाइमेक्स तक ना पहुंच जाए बात करते करते.
नाही, नक्कीच, म्हणजे full of twist and turns. म्हणजे मी जेव्हा कथा ऐकली आणि मला असं झालं की माझे रिॲक्शन्स रेकॉर्ड केले असते तर त्याच्यावर एक वेगळी रील बनली असती की हा हो हो ओके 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 असं.
वा.
जेव्हा मला मयूर सरांनी पहिली कथा ऐकवली तर मी अर्ध्यामध्ये माझं कॅरेक्टर विसरून गेले होते, पण मी स्टोरीमध्ये घुसले. सो इतकी ती स्टोरी आणि म्हणजे ऑफकोर्स ज्यांच्या आयुष्यावर आधारित आहे, म्हणजे मला त्यांचा पर्सनल इंटरव्ह्यू घ्यावासा वाटतं कधी कधी, कसं काय म्हणजे, कारण
नाही, ही सगळी मंडळी इंटरव्ह्यू त्यांचा इंटरव्ह्यू घेणारच आहे की त्यांच्या लाईफवरती ती फिल्म आधारित आहे आणि आम्ही त्यांच्याशी आता बोलणार आहोत, पण तरी तू अजून थोडंसं ऍड करावं.
जसं मी म्हटलं आगरी कोळी भाषेतला पहिला सिनेमा आहे. मी पहिलं प्रेम आहे बाबूचं सुप्रिया. बाबूच्या गळ्यात नेहमी एस नावाचा पेंडंट घालून तो फिल्ममध्ये आहे, त्याचं तेवढं yes yes yes, that S belongs to Supriya.
ते दिसतंय आम्हाला ते.
आणि आयुष्यात सगळ्यांनाच पहिलं प्रेम मिळतंच असं नाही, काही जणांना मिळतं ना, म्हणजे इथे पटलं ना, एकदम इथे पोहोचलंय.
खरंय, अगदी खरंय. हे वाक्य अगदी खरं.
काही जणांना नाही मिळत, काहींच्या आयुष्यावर सिनेमा घडतो. तर असाच हा सिनेमा आहे. याच्यात रोमॅन्स आहे, ॲक्शन आहे, ड्रामा आहे, ब्रोमॅन्स आहे, सगळं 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 आहे. आणि त्यामुळे I am damn sure. आणि जसं पोस्टरच तुम्ही बघा ना, six pack abs, come on, म्हणजे मी जर या सिनेमाची हिरोईन नसते तरी सुद्धा म्हणजे मी बघून असे थांबले असते 5 मिनिट, अरे कोण आहे हा हिरो यार. त्यामुळे मला माहिती आहे की इकडे फक्त मुलीच नाही तर मुलांना सुद्धा इन्स्पिरेशन देणारा असा आमचा हिरो बाबू आहे.
वा वा,
आणि त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात, कारण the way he has performed in the film. तू सुद्धा माझं नंतर कौतुक करू शकतोस, काहीच मी तुला थांबवणार नाही. त्यामुळे फक्त अंकितच नाही, मयूर सर, बाबू शेठ स्वतः होते तिथे थ्रू आउट the film. प्रत्येक म्हणजे राईट फ्रॉम our spot दादा, ही फिल्म त्यांना बिलॉंग करते, कारण आमच्यासोबत त्यांनी सुद्धा तेवढीच मेहनत घेतली आहे. म्हणजे आम्ही उन्हात शूट केले, पावसात शूट केले, दिवसा शूट केले, रात्र शूट केले. बरं, ते आमचं काम आहे, ते आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही मनापासून पार पाडलेलं आहे. आणि मला असं वाटतं 2024 is the best year so far. June has been best so far, कारण we have won the World Cup, guys. So आपण खुश आहोत सगळेजण. मी स्वतः खुश आहे. July is my birthday month as well. That is additional information for you all. त्यामुळे मी खूप जास्त खुश आहे आणि 13 जुलै,
अभी फेवरेट डेट्स, अभी फेवरेट प्लेस, अभी सब आएगा, सब आएगा.
13 जुलै मला.
2 ऑगस्ट पर्यंत
स्लो बोला था ना, मैं मना कर रहा था ना, स्लो मत बोल, अपना खत्म हो जाता.
डिसेंबर पर्यंत काहीतरी सांगा.
सो त्यामुळे जुलै माझ्यासाठी फार स्पेशल महिना आहे आणि मला असं पाहिजे की I want you to all to make it more special. तुम्ही ही फिल्म सिनेमागृहात जाऊन, थिएटरमध्ये जाऊन बघायची आहे आणि जर तुम्हाला नाही आवडली ना, मला जर तुम्ही DM केला असेल हॅपी बर्थडेचा, तुम्ही अनसेंड करा, काहीच मी बोलणार नाही.
ओ हो,
पण I am damn sure तुम्हाला हा सिनेमा नक्की आवडणार आहे. आम्ही इथून बनवला, मनापासून बनवलाय, तुमच्या मनापर्यंत तो नक्की पोहोचेल अशी मला, रुचिराला आणि आमच्या संपूर्ण बाबूच्या टीमला खात्री आहे. बस, thank you so much.
Babu Sheth एक
बाबू शेठ के पास जाओ, 2 मिनट मैं लूंगा. कहाँ गई अमृता? 2 मिनट्स.
बंड्या थोडं, बंड्या थोडं, हां.
मैंने आंखों के इशारे समझ लिए.
नहीं, वो इशारे मेरे लिए थे.
अच्छा हाँ, तो दो पॉइंट बोलना चाहूंगा. सबसे पहले तो हमारा जेन्युइनली रेड का कोइंसिडेंस हुआ है, बट ये मैंने पर्पसली पहना है because Pune से मुझे बहुत प्यार मिला है और मुझे ऐसा लगता है कि मेरा जो दूसरा जन्म है वो पुणे से हुआ है.
वाह,
और so this is a sign of love, so this is for all the Pune, for giving me all the love. और जहाँ तक मयूर की बात है, फर्स्ट मीटिंग में जब हम मिले थे तो Mayur as a director narrate करने आते हैं ना कि चलो ये फिल्म है अभी ये, तो ये एनर्जी तब भी थी फर्स्ट मीटिंग में भी. जैसे मयूर एक सीन नरेट करता था, मैं कुर्सी खड़ा होता, मैंने कहा वेट कर, ये सेम 20 साल पहले मेरे साथ हुआ है. मतलब अनबिलीवेबल. सर की और मेरी गाड़ी का नंबर सेम, हमारे ड्राइव करने के पैटर्न सेम, हमारे थॉट्स बहुत चीजों में सेम.
भाई, सॉरी कट करने का, दो डायलॉग में बोल दे, पूरा पिक्चर समझ में आ जाएगा.
डायलॉग बोल दूं क्या?
बोल ना,
हा डायलॉग
दो डायलॉग समझ में आ जाएगा सबको.
हनुमानाची गदा आणि बाबूचा वादा कवाच तुटणार नाही.
सुपर. आणि आम्ही सुद्धा वादा करतो की आम्ही ही सिनेमा 2 ऑगस्टला थिएटरमध्ये जाऊन नक्की बघू. तुमच्या आयुष्यावरती सिनेमा बाबू शेठ, तुम्ही थोडंसं बोललं पाहिजे आज. आणि तुमची एकंदर सगळ्यात म्हणजे पेहराव आणि ती स्टाईल म्हणजे एकदम आगरी कोळी, आम्हाला तो फील पण येतोय अगदी. सो प्लीज
बोलू का?
बोला.
नक्की?
नक्की.
मित्रांनो, हा माझ्या लाईफचा, स्वतःच्या लाईफवर असलेला सिनेमा आहे आणि अंकितने असं त्याच्यामध्ये माझं रोल केलेलं आहे की खूपच खूपच छान, म्हणजे जे माझ्या लाईफला पाहिजे होतं ते सर्व मिळून त्यांनी तिथं केलेलं आहे.
वा.
आणि मला खूप अभिमान आहे, असा एक कलाकार आहे जो खूपच म्हणजे ह्या चित्रपटात उतरलेला आहे. आणि आपल्या हिरोईन, thanks. हा, ही एक हिरोईन आहे, आणखी एक हिरोईन आहे.
हे तुमच्या खऱ्या आयुष्यात म्हणजे?
हा, खरा आयुष्याचा सांगतो.
नाही, मगाशी रुचिरा म्हणेल ना, पहिलं प्रेम मिळत नाही म्हणून.
आणि हिच्यासाठी मी दोन लाईन बोलतो सर.
प्लीज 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 sir.
माझ्या लाईफमध्ये घडलेलंच सांगतो मी.
बर, वा.
आवड आवड हिला माझी हिनं मला कटवलं, पहिलं लव्ह लेटर देऊन मला हिनं पटवलं.
आहा. वा वा.
गावातली ही गोरी गोरी पोरी लागली बाबूच्या नादाला
वा.
आणि ओरडून सांगतोय हा बाबू कोपऱ्या गावाला.
क्या बात है, thank you so much. परत एकदा.
आवड हिला माझी न मला कटवलं, पहिलं लव्ह लेटर देऊन मला पटवलं.
पटवलं.
गावातली ही गोरी गोरी पोरी लागली बाबूच्या नादाला, लागली बाबूच्या नादाला आणि ओरडून सांगतोय हा बाबू कोपऱ्या गावाला.
वा. क्या बात है, बहुत बढिया. तुमच्या सगळ्यांशी अतिशय भव्य दिव्य असं हे पोस्टर लॉन्च, 25 फुटाचं पोस्टर लॉन्च झालं आहे आणि त्याचबरोबर टायटल सॉन्ग पण आज खऱ्या अर्थानं रिलीज झालं आहे. मी बाबू शेठ तुम्हाला, मयूर सर तुम्हाला, रुचिरा तुला, अंकित तुला सुद्धा आणि नेहा इथे नाहीत, बाकी सगळी टीम जी आपली आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही 2 ओळी गायलात, 2 ओळी तू बोललीस, तुम्ही 4 ओळी गायलात.
Thank you so much, thank you so much.
मला फक्त एक काय सांगा, हां, जवळच्या थिएटरवर भेट, बघूया बाबू नाही Babu Sheth. Thank you so much, धन्यवाद.
Thank you, thank
थोडं खाली पकडा मॅडम. ओके रुचिरा, काय सांगशील, काय रोल आहे तुझा यामध्ये?
सॉरी सॉरी, मला प्रश्न नाही.
काय रोल आहे तुझा याच्यामध्ये, काय सांगशील? अंकित सोबत काम करताना कशी मजा आली तेही सांग.
खूप मजा आली.
हीरो का रोल कर रही है, मैं हीरोइन.
आणि as you can see, the coincidence that red red I'm wearing, so that means he is a hero, I'm a heroine of the film. आणि मी सुप्रिया हे कॅरेक्टर प्ले करते, म्हणजे बाबूचं पहिलं प्रेम. आणि बाबू म्हणजे प्रेम, बाबू म्हणजे ऍक्शन, बाबू म्हणजे धमाल, बाबू म्हणजे मस्ती, बाबू म्हणजे सगळं काही, बाबू म्हणजे तुम्ही, बाबू म्हणजे आम्ही. आणि त्यामुळे बाबू हा फक्त आमचा नाही तर हा आपल्या सगळ्यांचा सिनेमा आहे. आणि 2 ऑगस्टला रिलीज होतोय चित्रपटगृहामध्ये. I am damn sure प्रेक्षक याचा एकही मुमेंट मिस नाही करणार आणि ते असं नाही होणार की त्या मोमेंटला रिलेट नाही करणार. They will connect to each and every moment of the film आणि this film will carry them throughout. म्हणजे त्या पहिल्या मोमेंट पासून, राईट, जेव्हा पिक्चर संपतोय, पिक्चर संपल्यानंतर सुद्धा, क्लायमॅक्सचा सुद्धा ट्विस्ट वगैरे, ते मी सगळं काही बोलत नाही आता, पण त्यानंतर सुद्धा चित्रपट घेऊन जाणार आहेत प्रेक्षक स्वतःसोबत.
बस बस रुचिरा बस,
आणि yes, that's what our film is all about.
तुझं फेवरेट गाणं किंवा यातलं काय फेवरेट असा आहे प्रसंग, ते थोडं सांग.
Yes, definitely. म्हणजे आता जे सॉन्ग लॉन्च झालंय ते तर माझं फेवरेट आहे बाबू, पण त्यामध्ये मी नाहीये अनफॉर्च्युनेटली, पण मी आज नाचून पूर्ण वसूल करून घेतलंय. आणि आमचं सुद्धा दोघांचं एक सॉन्ग आहे फ्युचर बायको, I am waiting for that song. ते माझं सगळ्यात आवडतं गाणं आहे, कारण त्यावर आम्ही खूप धमाल नाचलोय.
ये सब बता देगी.
<laughs> नाही, नेक्स्ट गाणं तेच येणार आहे,
नाही, नेक्स्ट गाणं
आप इधर बैठो.
त्यामुळे ते माझं फेवरेट गाणं आहे. मी गाणं म्हटलं, लिरिक्स, मी टोन नाही सांगितले, ट्यून नाही सांगितलं अजून. सो येस, त्या गाण्याची मी वाट बघते आणि प्रत्येक शूट केलेला प्रत्येक मुमेंट, मग ज्यामध्ये मी नसेल सुद्धा, तो माझा फेवरेट मुमेंट आहे सेटवरचा.
Yes, अंकित, काय सांगशील तू? माईक, माईक.
कुछ बोल ही दिया है और इनके मैं रेसिपी में तड़का डालने के लिए मैं सिर्फ इतना कह सकता हूं कि बाबू एक इमोशन है. जैसे आप देखते हैं हम किसी को बहुत प्यार से किसी भी इमोशन बुलाते हैं, ए बाबू, ए सोना बाबू, ए बाबू, ए बाबू, तो वो हर इमोशन जो आम जनता है ना, वो अपने हर इमोशन से रिलेट करेगी इस फिल्म को, because it's a complete recipe. और मेरे अंदर बहुत उत्सुकता है बताने की फिल्म क्या है, बट मुझे पता है प्रोड्यूसर डायरेक्टर दोनों मेरे साथ खड़े हैं, अगले प्रमोशन में नहीं लेके जाएंगे ना, मेरी 25 फीट की स्टैंड नहीं लगेगी, तो इससे अच्छा है कि मैं सिर्फ इतना ही बोलूं, धन्यवाद. प्लीज 2 अगस्त को
अंकित, मूवी के लिए सिक्स पैक्स हो रहे हैं, बहुत जोर शोर से ये हो रहा है पब्लिसिटी, उसके बारे में क्या कहना चाहोगे?
थोडं मराठी.
मतलब 6 पैक्स तो मुझे लगता है कि शायद कुछ पापा मम्मी ने अच्छा खाया होगा, कुछ हेल्दी खाया होगा.
आपकी तो मेहनत है।
<laughs> मेरे बचपन से यकीन नहीं माना तो फोटो दिखा सकता हूँ. तो ऑफकोर्स एक फिट रहना बहुत इंपॉर्टेंट है, not only because of the film और for the film. I think एक हेल्दी लाइफ जीना बहुत जरूरी है और मेरे ख्याल से हर एज ग्रुप को अपने हेल्थ पे ध्यान देना बहुत इंपॉर्टेंट है. तो वो जो मेरा पैशन है वो प्रोफेशन में हेल्प कर रहा है और I think मैं दुआ करता हूँ कि हमेशा मैं ऐसे ही हेल्दी रहूं, कोई बीमारी ना हो, कोई दिक्कत ना हो, कोई तकलीफ ना हो, और ताकि मैं ऐसे अच्छे रोल में आपको एंटरटेन कर पाऊँ.
ये सब
थोडं पुणे मराठी, मराठी थोडं. एक मिनिट, मराठी थोडं.
पुणेकर नागरिक.
हा, मराठीत काय बोलू, मला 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 मला
हो ना.
आनंद होतो.
मला खूप आनंद होत आहे आणि ही फिल्म खूप छान बनवली आहे आणि प्रत्येक जणाने खूप मेहनत घेतली आहे आणि तुम्ही बघा आणि नक्की बघा, फॅमिली घेऊन बघा आणि जस्ट प्लीज वॉच it. <laughs> मुझे ऐसा लगता है कि ऑफकोर्स जैसे रुचिरा ने बोला कि फर्स्ट लव, और हम सबकी एज में जब हम यंग रहे होंगे तो वो स्कूल का लव होता है या गली नुक्कड़ का लव होता है या छतों का लव होता है या जैसा भी होता है, तो वो पहला प्यार हमेशा पहला प्यार रहता है. एंड मेरे ख्याल से आपको ना बस बिंदास रहने की जरूरत है यार, just be real, be you.
I hope everybody is watching it.
किसी को इम्प्रेस करने के बजाय ना अपने आप को एक्सप्रेस करो ताकि वो सब लोग उसे इससे इम्प्रेस हो जाए. एंड I think सीधे